ओम श्री गुरु नमः आज सोलापूर येथे जागतिक लिंगायत महासभेच्या वतीनं लिंगायत दरम्यानचं आज एक दिवसीय शिबिर संपन्न झालं या शिबिरामध्ये राष्ट्रसंत बसवलिंग महाराज स्वामीजी कोर्णेश्वर महाराज महाराज तसेच माताजी सगळे उपस्थित होते आजच्या या सभेमध्ये जागतिक लिंगायत सभ स महासभेच्या वतीनं काही ठराव पास झालेले आहेत यामध्ये असं ठरलं आहे की यापुढे कुठलेही दर महाराजांनी किंवा धर्मगुरूंनी राजकारणात जर आलं तर त्याला जागतिक लिंगत महासभा पाठिंबा देणार नाही आणि समाज पाठिंबा देणार नाही तसेच सध्याच्या सध्या आपल्या सोलापूरमध्ये जो जातीच्या दाखल्यावरून जो प्रश्न निर्माण झालेला आहे कारण इतर धर्मीय इतर लोक आम्हाला विचारत आहेत की ते तुमची लोकं जर असं बोगस प्रमाणपत्र काढून जर इलेक्शन लढवत असतील तर काय करावं त्यासाठी आज एक गंभीर चर्चा या विषयावर झाली आणि आजचा ठराव असा झालेला आहे की कोणी बोगस जर जातीचा दाखला काढून इलेक्शन लढवत असेल तर त्याला जागतिक लिंगायत महासभा तसेच लिंगायत समाज त्याच्या समर्थन करणार नाही आणि त्याचा प्रचारसुद्धा करणार नाही असे विविध ठराव या ठिकाणी आज समज झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात मंगळवेढाचा जो स्मारकाचा विषय असू द्या किंवा इथून महाराष्ट्रातील एक कोटी लिंगायतांचे जे ज्वलंत प्रश्न आहेत या विषयावर यापुढे जागतिक लिंगायत महासभा या मोठ्या नेटानं लढा देणार आहे ओम श्री गुरु बसव लिंगायत महा माझं नाव सद्गुरु महानंदताई हिरेमठ आमचं गाव मुगळी बसव मंडप बांधलेलं आहे अक्कलकोट तालुक्यामध्ये येत आहे सोलापूर जिल्हा इथे वस्तीत सिद्धवाबाई मंगलकार्यालयामध्ये आमचं जागतिक लिंगायत महासभाचं ते महिला घटकचं एक शिबिर एक दिवशी अभ्यास शिबिर ठेवलेले होते ठेवले होते त्याच्यात आम्ही समाविष्ट होऊन त्याच्याबद्दल इतिहा लिंगायत इतिहास लिंगायत सिद्धांत लिंगायत संघटनाबद्दल आम्ही इथे विचार मांडलेले आहे सर्वांनी येथे आम्ही लिंगायत धर्माला आमचं संविधानिक मान्यता मिळावं म्हणून हे सगळं संघटना हे प्रयत्न चालू आहे आमची बसवेश्वर स्थापन केलेले लिंगायत धर्मा, धर्म याचं धर्मग्रंथ वचन सिद्धांत म्हणून आहे त्याच्याबद्दल आम्ही सर्वांनी इथे मिळून ते सर्वांना आमचं भक्त लोकांना ते कळविण्यात आलेलं आहे अजूनसुद्धा संघटन करायचे आमचं प्रयत्न आहे संघटना करून आमचं धर्माबद्दल माहिती देण्याबद्दल आम्ही प्रयत्न करत आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये अति वेगाने हे जागतिक लिंगायत महासभाचं घटक निर्माण होत आहे बसवेश्वर तत्वांचं आणि लिंगायत तत्वांचं प्रचार होत आहे ह्याच्याबद्दल आम्हाला संतोष वाटतो आहे तुम्ही शरण शरणार्थी